घराच्या छतावरती पाण्याच्या टाकीमध्ये त्याच घरातील महिलेचा सहा तुकडे करून मृतदेह टाकलेला होता. दोन महिने होऊन गेले तरीही कोणाला काही समजले नाही. एवढी भयंकर घटना नेमकं घडली कसे आणि त्या महिलेचा मृतदेह नेमकं पाण्याच्या टाकीमध्ये आला कसा, ही सर्व घटना कोणी केली आणि कशी केली हे हे सर्व पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. पोलिसांना एक माहिती मिळाली, एका घरामध्ये बनावट नोटा छापल्या जातात. त्यामुळे पोलिसांनी त्या घरावरती छापा मारण्याचा तसा प्लॅनही आखला आणि पोलिसांनी ठरवल्याप्रमाणे त्या व्यक्तीच्या घरावरती छापाही मारला. त्या व्यक्तीचे नाव होते पवन सिंग कुमार. पवन सिंग कुमार हा बनावट नोटा छापून मार्केटमध्ये सप्लाय करत होता. त्याच्या घरामध्ये नोटा बनवण्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन, पेपर आणि अनेक साहित्य सापडले. पोलिसांनी पवन सिंग कुमार या व्यक्तीच्या घरावरती छापा मारल्यानंतर त्यांनाही या गोष्टीचा धक्का बसला. चक्क एक व्यक्ती घरामधूनच बनावट नोटांचा छापा करून मार्केटमध्ये सप्लाय करत होता. पोलीस पवन सिंग कुमारच्या घरामध्ये आले आणि ज्या ठिकाणी नोटा बनवत होते त्या मशिनरी, ते साहित्य सर्व काही जप्त केले. परंतु त्यामधील एक पोलीस अधिकाऱ्याला घरामधून वेगळ्याच प्रकारची दुर्गंधी येऊ लागली. त्या पोलीस अधिकाऱ्याने आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना याबद्दल माहिती दिली. त्यामुळे सर्व पोलीस प्रशासन घरामध्ये अशी कोणती वस्तू आहे त्यामुळे एवढी दुर्गंधी बसली याचा शोध घेऊ लागले. परंतु पोलिसांना घरामध्ये असे काही आढळले नाही. त्यामधील एका पोलीस कर्मचाऱ्याने घराच्या छतावरती जाऊन बघण्याचा निर्णय घेतला. तो घराच्या छतावरती गेला तर दुर्गंधीचा वास जास्तच येऊ लागला. त्यांनी तात्काळ आपल्या सर्व पोलीस प्रशासनाला याबद्दल माहिती दिली. जे कोणी पोलीस प्रशासन पवन सिंग कुमार याच्या घरी आले होते ते सर्व पोलीस पवन सिंग कुमार याच्या घराच्या छतावरती आले. घराच्या छतावरती आल्यानंतर पोलिसांना जास्त दुर्गंधी येऊ लागली. परंतु घराच्या छतावरती पोलिसांना असे काही आढळले नाही ज्यामुळे दुर्गंधी येते. घराच्या छतावरती फक्त पाण्याच्या तीन टाक्या होत्या, परंतु पोलिसांना भयंकर दुर्गंधी येत होती. त्यामुळे पोलिसांनी पाण्याची टाकी उघडून बघण्याचा निर्णय घेतला. पहिली पाण्याची टाकी उघडली, त्यामध्ये पोलिसांना काही आढळले नाही. दुसरी पाण्याची टाकी उघडली, त्यामध्येही काही आढळले नाही. परंतु जेव्हा तिसरी पाण्याची टाकी उघडली त्यामध्ये पोलिसांना जे दिसले सर्वांना धक्काच बसला. एका प्लॅस्टिक टेपमध्ये गुंडाळलेले एका मानवी शरीराचे सहा तुकडे होते. पोलिसांनी ते सर्व तुकडे बाहेर काढले आणि पोलिसांना संशय आला तो घरातील मालकावरती, म्हणजेच पवन सिंग कुमार याच्यावरती. पोलिसांनी जेव्हा विचारले हे मानवी शरीराचे सहा तुकडे पाण्याच्या टाकीमध्ये प्लॅस्टिकमध्ये गुंडाळलेले कशा प्रकारे आले, तेव्हा पवन सिंग कुमार याची माहिती ऐकून पोलिसांनाही हादरा बसला. पवन सिंग कुमार यांनी सांगितले, त्या पाण्याच्या टाकीमधील सहा तुकडे केलेला मृतदेह त्याच्या पत्नीचाच होता. पवन सिंगचे दहा वर्षापूर्वीच लग्न झाले होते. लग्नानंतर त्यांना दोन मुलंही झाले होते. परंतु पवन सिंग बनावट नोटा छापून मार्केटमध्ये सप्लाय करत होता. या गोष्टीबद्दल बायको पवन सिंगला वारंवार बोलत होती, हे तुम्ही चुकीचं काम करताय, हे करू नका. तसेच पवन सिंगच्या पत्नीच्या मोबाईलवरती एका पुरुषाचे वेगवेगळ्या प्रकारे चॅट होते. ती एका पुरुषासंग वेगळ्याच प्रकारे बोलायची आणि त्याला फोनही करायची. याबद्दल पवन सिंगला माहिती झाली होती. या गोष्टीबद्दल पवन सिंगनी आपल्या पत्नीबरोबर बोलणेही केले होते, परंतु बायकोने पती पवन सिंगच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. पवन सिंगला संशय आला होता त्याच्या पत्नीचे दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीबरोबर अफेअर चालू आहे. त्यामुळे पवन सिंगने आपल्या स्वतःच्या दोन्ही मुलांना आईवडिलांच्या घरी पाठवले आणि घरी बायको आणि पवन सिंग एकटा असताना बायकोचा गळा दाबून हत्या केली. परंतु हत्या केल्यानंतर बायकोचा मृतदेह कुठे टाकायचा याचा सर्व प्रश्न पवन सिंगला होता. त्यांच्या घराच्याच बाजूला एक नवीन घराचे बांधकाम चालू होते. त्यामुळे रात्रीच्या वेळेस मृतदेह कुठे टाकायचा हा मोठा प्रश्न होता. त्याने मार्केटमध्ये जाऊन मोठे मोठे प्लास्टिकचे टेप आणि वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आणले. बायकोचे मुंडके शरीरापासून वेगळे केले, हात वेगळे केले, तसेच पायही वेगळे केले. बायकोचे या सर्व मृतदेहाचे तुकडे त्यांनी प्लास्टिक रोलमध्ये गुंडाळले. परंतु आता घराच्या बाजूला बांधकाम चालू होते. मृतदेहाचे तुकडे टाकायचे कुठे हा मोठा प्रश्न होता. त्यामुळे त्यांनी आणखीन दोन पाण्याच्या टाक्या विकत घेतल्या आणि त्या पाण्याच्या टाकीमध्ये बायकोच्या मृतदेहाचे सहा तुकडे टाकले. तब्बल दोन महिने त्या पाण्याच्या टाकीमध्ये बायकोचे मृतदेह पडलेले होते. पोलीस बनावट नोटा छापण्याच्या बद्दल चौकशी करण्यासाठी आले, परंतु बायको आणि नवऱ्याचे भयंकर सत्य समोर आले. ही सर्व घटना छत्तीसगड जिल्ह्यातील बिसलापूरमध्ये घडली आहे.